हॅलो एव्हरीवन, मी वैशाली स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या youtube चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर दोन ते तीन दिवसापूर्वी मी एक मिनी ब्लॉग अपलोड केला होता की वास्तुशांतीच्या पूजेची तयारी कशी कशी केली आणि त्यानंतर त्यात मी सांगितलं होतं की नेक्स्ट ब्लॉग जो आहे तो वास्तुशांतीच्या पूजेचाच असेल आणि तोच मी अपलोड करणार होते. पण मला गॅलरीमध्ये हा व्हिडिओ दिसला. हा व्हिडिओ आहे मी जेव्हा शॉपिंगसाठी गेले होते तर पूजेची साडी आणि बाकी सगळं ज्वेलरी वगैरे काय काय घ्यायला तेव्हा हा शूट करून ठेवलेला होता. तर तो दिसला म्हणून म्हटलं अगोदर हा अपलोड करू आणि त्यानंतर लगेचच पूजेचा ब्लॉग अपलोड करीन. तर हा ब्लॉग आल्यानंतर तो पण ब्लॉग लगेचच येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले आम्ही इथं साडी शॉपिंगसाठी गेलेलो होतो. तर पहिल्या शॉपमध्ये जेव्हा आम्ही सगळ्या साड्या चेक केल्या तर इथं काही जास्त साड्या आवडल्या नाहीत. तर पूजेच्या पूजेसाठी जी साडी मला जशी हवी होती ती तर भेटलीच नाही, म्हणून आम्ही तिथून गेलो. परत मग ज्या शॉपमध्ये जायचं होतं ते शॉप अजून ओपन झालं नव्हतं. आम्ही कारण की खूप लवकर गेलो होतो, कारण की एक वाजेपर्यंत आम्हाला परत यायचं होतं म्हणून खूप लवकरच गेलो होतो. तिथे थोडीफार ज्वेलरी वगैरे बघितली आणि या शॉपमध्ये जास्त काही व्हरायटी नव्हत्या, पण रेट खूप जास्त होते. इथं काही घेतलो नाही. नंतर आम्ही गेलो होतो मूळचंद मिलमध्ये, जे सिटीमध्ये आहे पुण्यात, तर तिथं गेलो होतो लक्ष्मी रोडला आणि तिथं खूप साऱ्या व्हरायटीज होत्या आणि मला जो कलर हवा होता त्यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटीज होत्या. तर ज्या या ताई ज्या आहेत साडी दाखवणाऱ्या त्यांनी पण खूप छान आम्हाला साड्या दाखवल्या, म्हणजे खूप प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या साड्या दाखवल्या आणि सकाळी सकाळी गेल्यामुळे जास्त गर्दीही नव्हती, तर म्हणून आम्हाला जास्त वेळ भेटला आणि त्यांनी दाखवल्या पण छान, त्यामुळं छान प्रकारे पाहता आली साडी. आणि एक दोन साड्या मी वेअर करून बघायच्या होत्या मला, पण त्यांनी सांगितलं की वेअर करायला अलाउड नाही, कारण की तेव्हा दिवाळीची गर्दी पण होती, त्यामुळे ते सांगितलं त्यांनी की दिवाळीमुळे आता अलाव करत नाही आम्ही वेअर करायला. तर त्यांनी असेच मला टाकून बघायला लावल्या एक दोन ते तीन साड्या. तर त्या सांगत होत्या मला की साडीला ब्लाऊजला वर्क आहे तर तुम्ही असं शिवा तसं शिवा, हे सगळं त्यांचं चाललं होतं डिस्कशन. आणि त्यानंतर मग तिथून आम्ही तर इथंच साडी घेतली आहे. दोन चार साड्या ज्या पाहिल्या होत्या त्यातलीच एक साडी मी घेतली आहे. आणि त्यानंतर मग लगेचच तिथून परत निघालो. तर तुळशीबागेतल्या गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर मग परत ज्वेलरी वगैरे पाहण्यासाठी गेलो होतो तिथून. आणि एक दोन तीन चोकर वगैरे घेतले मी आणि छान रेटमध्ये मिळाले छान चोकर. आणि त्यानंतर एक पूर्ण सेट असा घेतला आहे. तर मी घरी गेल्यानंतर मी काय काय शॉपिंग केली हे तुम्हाला सगळं दाखवतेच, पण तोपर्यंत बघ थोड्याशा नथ वगैरे इथे पाहिल्या आणि बाकीचे एक सेट घेतला. सेट बघायलाच खूप वेळ लागला आणि थोड्याशा बँगल्स वगैरे पण चेक केल्या. बऱ्याच व्हरायटी होत्या या शॉपमध्ये. आणि एका शॉपमध्ये इथूनच पुढे गेल्यानंतर एका शॉपमध्ये इयर कफ्स वगैरे भेटले, तर मला इयर कफ्स खूप छान भेटले आणि कमी प्राईसमध्ये भेटले. आणि त्यानंतर मग आम्ही थोडंसं पेटपूजा वगैरे केली आणि घरी परत आलो. तर आता इथून पुढचा ब्लॉग आहे तो आहे मी तुम्हाला जे शॉपिंग केली आहे ते दाखवणार आहे.
तर त्या दिवशी तर काही ब्लॉग मी शूट करू शकले नव्हते, म्हणून हा दुसऱ्या दिवशी शूट केलेला ब्लॉग आहे. तर मी काय काय आणलं आहे तर ते तुम्हाला दाखवते. एक दोन दोन चोकर आणले आहेत मी आणि बँगल्स आणि इयर कफ आणि एक हेअर ब्रॉच वगैरे आणला आहे. तर पहिला सेट आहे हा चोकर, हा काव्यासाठी घेतला आहे मी. तर खूप छान छान व्हरायटीज होत्या तिथं, पण हा मला कलर शेड खूप आवडला. वरती मोत्याची माळ आहे आणि खाली असे थोडेसे पर्पल कलरचे मणी आहेत, तर तो खूप छान दिसत होता, मला आवडला खूप, म्हणून मग मी तिच्यासाठी घेतला आहे हा. आणि हा फक्त मला दीडशे रुपयामध्ये भेटला आहे. सांगताना ते खूप जास्त प्राईस सांगत होते, पण त्यांनी नंतर कमी करून दिला. तर खूप छान दीडशे रुपयाला मला हा भेटला आहे चोकर. तर ती कोणत्याही ड्रेसवर असं यूज करू शकते, स्कूलमध्ये वगैरे फंक्शन असतातच, तर त्यासाठी हा घेतला आहे तिच्यासाठी. आणि त्यानंतर सगळ्यात जास्त मला आवडलेला प्रकार म्हणजे हा इयर कफ. खूप सुंदर इयर कफ भेटले, एकदम जास्त मोठे पण नाही आणि खूप छोटे पण नाही, तर कान भरून तर आहेतच, पण खूप सुंदर दिसत आहे. त्यावरती थोडंसं मोतीवर्क पण आहे आणि फक्त आणि फक्त मला तीनशे रुपयाला मिळाले. तर आम्ही दोन ते तीन शॉपमध्ये पाहिले होते, तर तिथं रेट सहाशे सातशे असे सांगितलेले होते. तर या शॉपमध्ये पण मला ही डिझाईन खूप आवडली होती आणि हेच घ्यायचं होतं. तर त्यांनी सुरुवातीला साडेपाचशे प्राईस सांगितलेली, पण मग बार्गेनिंग करून करून मग तीनशे रुपयाला घेतले मी ते. आणि त्यानंतर मी अजून एक छोटंसं चोकर घेतला आहे. तर हे हे सध्या trending मध्ये आहे चोकर. तर हे खूप छान सुंदर नाजूक असं चोकर आहे. तर यात दोन ते तीन कलर होते, पण मी हा रेड कलर घेतला, मरून कलर, तो खूप छान दिसत होता म्हणून हा घेतला. आणि त्यावरती छोटे छोटे इयरिंग्स पण आहेत, तर छान वाटत आहे हा पण. आणि हा पण मला फक्त दीडशे रुपयालाच भेटला आहे. आणि अजून एक दे मी दोन तीन वेळा गेल्यानंतर हे गळ्यातलं बघितलं होतं, पण सगळीकडे याचा रेट जास्त सांगत होते म्हणून मी तेव्हा घेतलं नव्हतं. पण आज मला हे फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला सांगितलं आणि मग मी ते घेतलं आहे. एक सुंदर असं पेंडंट आहे, त्यावरती लक्ष्मीची मूर्ती आहे आणि इयरिंग्स पण खूप छान, त्यावरती पण लक्ष्मी आहेत. खूप सुंदर दिसत आहे घातल्यावरती. मला मागे गेल्यावरच खूप आवडलं होतं, पण मी तेव्हा प्राईस जास्त सांगितली होती म्हणून घेतलं नव्हतं. आणि आज दीडशे रुपयाला भेटलं म्हणून मग मी घेऊन टाकलं ते. आणि त्यानंतर मग अजून बँगल्स वगैरे घेतले आहेत. तर बँगल्सचा पण सेट खूप छान भेटला, मोत्याच्या बँगल्स आहेत पूर्णपणे आणि फक्त अडीचशे रुपयाला काहीतरी भेटला आहे मला हा सेट. तर खूप सुंदर दिसत आहेत, हिरव्या बांग बांगड्यांमध्ये वगैरे घातल्यानंतर तर खूप छान सेट तयार होतो. मला ह्या खूप आवडल्या होत्या म्हणून मग मी ह्या घेऊन टाकल्या. आणि पूर्ण मोत्याच्या आहेत, त्यामुळे हिरव्या बांगड्यांमध्ये खूप सुंदर दिसणार आहेत ते. तर पूजेच्या दिवशी मला प्युअर नऊवारी वगैरे साडी घालायची, तर त्यासाठीच मी ह्या बँगल्स घेतल्या आहेत, मध्ये मध्ये घालण्यासाठी, सेट करण्यासाठी. तर कशा दिसत आहेत ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
असे नुसत्या पण घातल्या तर खूप सुंदर वाटत आहेत, पण हिरव्या बांगड्यांमध्ये अजून जास्त छान दिसतील या बँगल्स. तर इथे जवळून दाखवते मी तुम्हाला डिझाईन. डिझाईन पण खूप सुंदर आहे आणि रिजनेबल रेटमध्ये खूप छान मिळाले. तुळशीबागेत आपण जर जरा काही थोडंसं फिरलो ना तर रिजनेबल रेटमध्ये मिळून जातं. सुरुवातीला ते जास्त सांगतात पण नंतर कमी करून देतात. आणि हा एक ब्रॉच एक घेतला आहे मी, हेअर ब्रॉच. हे हेअरस्टाईल वगैरे केली कधी तर बन वगैरे केला तर त्यावरती खूप सुंदर दिसतं आणि अशा पारंपरिक वेशभूषेला तर खूप छान दिसणार आहे, कारण की यावरती पण मोती आणि गुलाबाचे फुलं वगैरे असे आहेत, त्यामुळं खूप छान दिसेल हा पण. आणि जी काही मी साडी घेतली आहे पूजेसाठी तर ती फॉल बीडिंगसाठी त्यांनी पॉलिशिंगसाठी तिथं ठेवून घेतली आहे, तर ती आठ दिवसाला मिळेल असं सांगितलं आहे त्यांनी, कारण की गर्दी खूप आहे दिवाळीची म्हणून. तर तुम्हाला शॉपिंग कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि जी साडी आहे तर ते आता पूजेच्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल, कारण की यानंतर मी हा इथून पुढं काही शूट केलं नाही, म्हणजे साडी आल्याबरोबर वगैरे, कारण की धावपळच तेवढी होती. तर माझ्या शॉपिंगचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि माझ्या शॉपिंगमधलं तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती वस्तू आवडली ती पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आता नक नेक्स्ट व्लॉग मी वास्तुशांतीच्या पूजेचाच अपलोड करणार आहे, तर तो बघायलाही नक् विसरू नका आणि नक्की पहा. आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉग. आणि माझा हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. आणि नेक्स्ट ब्लॉग बनण्यासाठी नक्कीच ट्यू ट्यून राहा, कारण की नेक्स्ट ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर पूर्ण पूजेचा ब्लॉग असणार आहे, तर नक्की पहा. तोपर्यंत बाय.